साप निघाला खाली पार्किंगला, बघूया आता कुठे निघालाय तो. पार्किंगला साप निघाला म्हणतात ते मित्रांनो, आणि लक्ष ठेवलेलं आहे त्यांनी. लय पळावलंय का त्यांनी?
अरे नाही रे, आतमध्ये त्याला पळता येत
ते त्याला जागाच नाही आतमध्ये जायला, म्हणून तो भेटला आपल्याला.
जागा नाही ना.
हां
अरे ह्याच्यामुळे पळता येत नाही.
हां, तसं सरपटता येतं, पण जेवढं स्पीड पाहिजे तेवढं नाही येत.
हा
इथं इथं आतमध्ये आहे का?
हे, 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 हे.
धामण आहे काय? धामण असेल. हां, अरे बापरे, इथं बाईटवरच आहे, फुल बाईटवरती आहे.
हे, हे, त्याला नाही का हे असतं.
ती बाईटवर आहे,
हा वायपर बरोबर.
बाईटवर आहे, बाईटवर.
हा तेच तेच विषारी असतो तो ना, बिनविषारी का?
धामण बिनविषारी आहे, बिनविषारी.
बघ बघ बघ.
बिनविषारी जातीचा धामण साप आहे. आणि आत आल्यानंतर आहे तो बघा शिफ्टी कट आहे आणि ते मान फुगवली आता.
थांब, हळू हळू जरा, हळू. हॅलो,
मान बघा कशी पद्धतीने फुगवलेली आहे.
yes sir, yes sir. हाँ हाँ हाँ, यस सर, वही था.
जवळ गेले की ते bite करणार म्हणजे करणार, शंभर टक्के करणार.
यस सर, वही था. हाँ
हे बघा चिडलेला आहे खूप असा.
अरे अरे जरा थंड थंड मस्त आपण थंड पाणी.
अरे बापरे, मुश्किलच करून टाकलेलं आहे सगळं.
यस श्रीनिवास, हॅलो. हा हा बस जिमला पण चाललंय.
बाईटवर एवढी डेंजर आलेली आहे ना, तुम्ही विचारू शकत नाही मित्रांनो. तरी बघूया आपण ह्याला कशा पद्धतीने हँडल करतो. हा धामण जातीचा साप आहे. त्याचबरोबर हे जे तोंड फुगवलं आहे, हे बघू शकता माशासारखं, माशासारखं तोंड फुगवलं की हा काय होतो, खूप चिडलेला असतो.
जिमला
शेपटी कुठंतरी कट झालेली आहे किंवा मुंगूस आणि धामणच्या फाईटमध्ये बऱ्याच वेळा शेपटी हे कट होते. हे बघा,
हा सर. हॅलो
हा हो मारलेला आहे. ते सुद्धा त्यांनी सेट केलेली आहे, पण तो खूप चिडला आहे. थोडासा शांत करून मग त्याला आपण पॅक करूया. फरशीचा कलर ह्याचा कलर एकदम सेम आहे, बघू शकता.
हॅलो हॅलो.
अरे हो बाळा, तुला वाचवायलाच आलेलो थांब.
एकच नंबर.
एवढा कसं काय चिडला साप?
भारी आहे. आपल्याला नाही एवढं मोठा.